मी परत इथं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यामध्ये आलो होतो. त्यावेळेला खूप चांगली व्यायाम वगैरे करून घ्यायचे मॅडम माझ्याकडनं. मी चालायला लाग चालायला लागलो नाही, पण उभं राहायला लागलो होतो त्यावेळेला, कारण त्यावेळेला पायाची जे काही दुखणं वगैरे आपण म्हणू ते कमी झालेले होते. मग परत एक महिना मी घरी गेलो होतो मा एप्रिल महिन्यामध्ये आणि मे आणि जूनमध्ये परत इथं आलो. तर त्यावेळेला त्यावेळेलापासनं खूप खूप सुधारणा झालेली आहे. आणि पाठीमागच्या पंधरा दिवसापूर्वीच मी चालायला स्वतः चालायला हिंमत केली आणि चालू लागलो. हे तुमच्या समोरच आहे. मी जे चालतो आहे किंवा चाललो पहिल्यांदा ते तुमच्या समोरच आहे. मी आता म्हणजे मला बरं वाटतं आहे. अजून आता याच्या पुढची एक पायरी अशी असेल का वॉकरवर चालवता येईल. ह्या महिन्यामध्ये मी प्रयत्न करतो आहे वॉकरमध्ये चालायचा आणि त्याच्यानंतर मग ती काठी घेऊन अजून पंधरा एक दिवस काठी घेऊन चालू आणि नंतर मग पायी पायी चालायचा प्रयत्न करू. असं काही प्लॅनिंग आहे डोक्यामध्ये आणि यांचं मार्गदर्शन मिळ मिळत राहील अशी अपेक्षा करतो.
आत्ताच आपण पाहिलं, पारिक काकांनी मी सांगण्याआधी स्वतःचीच ओळख करून दिली आणि किती छान ओळख करून दिली, कारण ते बँकेमध्ये खूप मोठ्या पोस्टवरती होते आणि जेव्हा एवढ्या मोठ्या पोस्टवर असताना जेव्हा आपली अशी कंडिशन होती ती त्यांना पण स्वतःला इच्छा नसते की अशा अवस्थेत मी किती दिवस राहू, किंवा आम्हालाही वाईट वाटतं की एवढ्या मोठ्या पोस्टवर असताना आज आपण हंतरुणात आहोत. पण आज त्यांच्या स्वतःच्या जिद्दीने, चिकाटीने आणि त्यांची स्वतःची मनाची इच्छाशक्ती ही किती पॉझिटिव्ह असू शकते हे आपण खरंच उदाहरण बघितलंय. कारण आमच्या इथे ज्या सगळ्या लेडीज आहे, जेंट्स आहे, सगळ्या आजी लोकं आहे, त्यांनाही एक मोटिवेशन मिळालं पारिक काकांपासून. आणि ज्यांना खरंच कंटाळा येत होता, काही करायची इच्छा नसती, पण एकमेकांचं बघून आज त्यांच्यामध्ये सुद्धा कॉम्पिटिशन निर्माण होती. त्यामुळे खूप छान वाटतंय. कारण मी पण ह्यांना जेव्हा भेटायला गेले ते एका केअर सेंटरमध्ये होते, मलाही वाटलं नव्हतं बाबा चालू शकतील, कारण मी जेव्हा गेले तेव्हा प्रॉपटॉपचा बेड होता, तो बेड हँडलने आम्ही असा वर केला आणि तेवढंच मर्यादित ते बेडवरती बसू शकत होते. छोटीशी ट्रॉली होती जेवणाची. त्यांची अवस्था बघून म्हटलं हे कसे चालू शकतील, कारण कमरेखाली कोणतंही सेन्सेशन नव्हतं, दोन्ही पायांमध्ये स्पर्श जाणवत होता, फूटला स्पर्श जाणवत होता, पण कमरेमध्ये कोणतंही सेन्सेशन नव्हतं. आणि सगळ्यात मेन म्हणजे त्यांना प्रोस्टेटचा आजार होता, पण परमेश्वराच्या कृपेने ते त्याच्यातनं पूर्णपणे बाहेर आले. त्यांनी आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतली आणि खरं तर त्या सगळ्या गोष्टीला किमोथेरपी वगैरे लागती, पण त्यांना कोणतीही किमो लागली नाही. पण आफ्टर मेडिसिन्स घेतल्यानंतर आयुर्वेदिक, पण ते ज्या अवस्थेत होते ते आमच्या इथे मिनिमम सात आठ महिने पूर्ण बेड बेडवरती काही करता येत नव्हतं, पण त्याच्या स्वतःच्या जिद्दीने आणि आमच्या इथे एवढे सगळे चांगले प्रेमळ स्टाफ आहे, त्यांनी त्यांना भरपूर प्रयत्न केले.
डेली फिजिओथेरपी, आपलं ॲक्युपंक्चर थेरपी, सगळ्या गोष्टी केल्या आणि साधारणतः त्यांची स्वतःची जिद्द आणि सगळ्यांचे एफर्ट्स म्हणून अगदी बेडवरचा व्यक्तीसुद्धा की ज्याला कमरेखाली काहीच सेन्सेशन नाही अशी व्यक्ती चालू शकते, पण जर स्वतःची इच्छा असेल तर.
तर
कारण आपण जरी प्रयत्न केले, आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले, पण त्यांची इच्छा नसेल तर काहीच होऊ शकत नाही.
अ भाऊ जरा थांबा ना, थांबा ना जरा.
जिद्द मेन मनात पाहिजे.
ती हां पाय ती ती होऊ शकते,
आलं ना ऐकू
ती होऊ शकते तर मी का नाही?
का नाही? बरोबर आहे.
मग ते जिद्दीला पेटलो मी. वेळ लागला हरकत नाही आहे. यांचा सर्वांचा आग्रह होता असं करा असं करा, पण मी म्हणत होतो का मला माझ्या ह्याच्याने करू द्या तुम्ही, कारण पडलो तर त्रास यांनाच आहे, मला नाही आहे ना. म्हणून त्या हिशोबाने मी हळूहळू जात होतो. चला
बघ कोण आवाज. तर बाबांनी आता सुषमा म्हणून उच्चार केला, कारण सुषमा ही अगदी अवघ्या तेहतीस वर्षाची आहे आणि ती <laughs> पॅरालिसिसची ट्रीटमेंट घेण्यासाठी इथे आली होती. अगदी इतक्या छोट्याशा वयामध्ये सुद्धा पॅरालिसिस होतो. इथे आल्यावर सगळ्यांना आश्चर्य वाटलं आणि मलाही वाईट वाटलं, कारण इतक्या छोट लहान वयामध्ये तिला स्ट्रोक बसला.
वयामध्ये
पण कारण त्याचं असं होतं की तिची शुगर खूप हायर साईडला होती आणि ती कोणतेही पथ्य पाळत नव्हती. त्यामुळे शुगर असलेल्या व्यक्तीने पथ्य पाळलेच पाहिजे, गोड खाल्लं नाही पाहिजे, दर महिन्याला आपल्या fasting P P H B A one C check केलंच पाहिजे, कारण शुगर वाढली तर पुन्हा स्ट्रोक बसण्याचा चान्स असतो.
पाळलाच पाहिजे.
एकदा स्ट्रोक बसला याचा अर्थ असं नाही की दुसऱ्यांदा बसणार नाही. त्यामुळे आपलं बी पी शुगर हे मेंटेन राहिलंच पाहिजे. त्यामुळे आपले फिजिशियन असतील, आपले डॉक्टर्स असतील, फॅमिली डॉक्टर, नेहमी फॉलोअप ठेवणं गरजेचं असतं. आपण एकदा गोळ्या चालू केल्या, महिनाभर खातो, नंतर बंद, पण तसं नाही झालं पाहिजे. तर सुषमा यांनी उदाहरण सांगितलं, सुषमा आपल्याच सेंटरमध्ये होती आणि अवघ्या तीन महिन्यात ती स्वतः चालायला लागली, बाथरूमला स्वतःचं जायला लागली, स्वतःच्या गोष्टी स्वतः करायला लागली. तर असं खूप छान पद्धतीने ती इथे ट्रीट झाली आणि आज ती आपल्याकडे स्टाफ म्हणून काम करते. तर पारिक काकांसाठी आपण <laughs> सगळेजण छान क्लॅप करूया,
हां
छान क्लॅप करूया. बाबा पूर्णपणे बाहेर आलेत आणि आता स्वतःच्या पायावर चालायला लागलेत, हेच त्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी. आणि बाबांनी जो मनाशी एक आग्रह निर्धार केलाय, निश्चय केलाय की मी चालणार, सुषमा चालू शकते तर मी का नाही.
निर्धार. येस, करेक्ट करेक्ट.
तर खूप छान वाटलं तुमचं पूर्ण <laughs> कथा ऐकून. आणि बाबा आज पूर्णपणे उभे राहिलेत, म्हणजे काही दिवसांपूर्वीच ते चालायला लागलेत, पण आजचा हा मी व्लॉग असंच करत आहोत एक मोटिवेशनल म्हणून, कारण आमची बाकीची लोकं पण चालली पाहिजे अशाप्रमाणे. चला आपण सगळेजण टाळ्या वाजवूया पारिक काकांसाठी.
तुम्ही सोडा, मी चालतो.
आवाज नाही येते टाळ्यांचा, टाळ्या वाजवा जोरात, आवाज नाही येते. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. वाजवा. कुठे गेलं वाजवायचं त- तबला? कारण सगळ्यांच्या प्रत्येक हाताला पॅरालिसिस झाल्यामुळे हाताने एवढं नाही, एकच हात चालतोय. आवाज छान येतोय.
पाठीमाग घेतो, जागा पलटवायला पलटवायला जागा न- पुरणार नाही.
हं? ठीक आहे.
मी करतो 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 करतो. सोडा तो. नाही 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 नाही.
किती छान चालतायत. त्यांना तेवढा कॉन्फिडन्स आलाय आता.
Yes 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 yes. स्वनिर्णय हा भा- खूप महत्त्वाचा असतो. स्वतःचा निर्णय खूप महत्त्वाचा असतो. वेळ लागू द्या, हरकत नाही आहे, पण स्वतः जरा मजबूत असला ना तर सर्व गोष्टी होतात.
तुम्ही चालणार ना असं?
म्हणून मी सकाळीच सात आठ चकरा इकडं, सात आठ चकरा तिकडं मारून घेतो. नऊ सव्वा नऊला नाश्ता यायच्या अगोदर, चहा झाल्यानंतर.
काय झालं झालं काय?
हां.
त्यांच्या कमरेखाली ताकद नव्हती, ती आता आली म्हणून त्यांना चालता यायला लागलं.
त्यांना बॅनर झालता.
काय झालं?
बॅनर
<laughs>
बॅनर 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 नाही, बॅनर.
बॅनर पॅरे काय काय झालं होतं त्यांना? कोण म्हटलं आता बॅनर? कोण?
झोपलेला.